सकाळचा नाश्ता किंवा मधल्या वेळेत भूक लागल्यानंतर खाण्यासाठी काही ना काही आपल्याला खमंग पाहिजे असतं. आणि आजचा जो रेसिपी आहे ती आहे पांढरा ढोकळा. एकदम सोपी आणि एकदम करायला पण जास्त अवघड नाही, घरातल्याच वस्तूंपासून इझी तयार होणारी आहे. हा पांढरा ढोकळा तयार करण्यासाठी सर्वप्रथम मी इथे एक वाटीभर म्हणजे अर्धी वाटीला पण कमी एवढे मी तांदूळ घेतलेले होते. हे राशनचे तांदूळ आहे, स्वच्छ साफ करून घेतलेले होते. नंतर मी याला पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं आणि करण्याच्या आधी मी ते 1 तास आधी भिजवून ठेवलं होतं. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही इथे अर्धा तासाला गरम पाण्यामध्ये पण भिजवू शकता. गरम पाण्यामध्ये पण तो इन्स्टंट भिजतो आणि जास्त वेळही लागणार नाही तुम्हाला. पटकन असा नाश्ता सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा पटकन होईल. आता मग नंतर एवढी वाटी मी तांदूळ घेतले होते तर इथे मी 2 चमचे म्हणजे हा जो चमचा आहे तेवढा मी इथे रवा घेतलेला होता. नंतर एक मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. नंतर मी ते आपण जे भिजवलेले होते ते तांदूळ पण टाकून घ्यायचे आहे. अर्धे तांदूळ मी टाकून घेतले होते, बाकीचे तांदूळ मी नंतर टाकणार होती. नंतर जास्त जर गेले असते तर ते मिक्सरच्या भांड्याच्या बाहेर पडलं असतं, म्हणून मी पहिली बॅचमध्ये एवढंच टाकून घेतले. नंतर थोड्याशा मिरच्या, थोडं लसूण घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून पातळसर करून घेतलं म्हणजे दळताना आपल्याला जाडसर जाणार नाही. त्याला तर इतका टेस्टी लागतो तांदूळ आणि रव्याचा या बॅटरच्या मिक्सिंगमुळे त्याला खूप छान अशी टेस्ट येते. नंतर ते चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. परत थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला मिक्सरला फिरवून त्याची पूर्णपणे फाईन बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी उरलेले तांदूळ पण इथं मिक्सरला लावून त्याची बारीक पेस्ट तयार करून घेतली. या बॅटरला छान मिक्स करून घ्यायचं आहे. या बॅटरला झाकून ठेवायचं आहे. आपण 5 ते 7 मिनटं झाकून ठेवणार आहोत. झाकून ठेवल्यामुळे ते रवा त्याच्यामध्ये छान मिक्स होतो आणि फुलतोसुद्धा. त्यानंतर तडका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची. कढीपत्ता घेतलेला आहे, कढीपत्त्याचे छान छोटे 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 तुकडे करून घेतलेले आहे, तो पण टाकून घ्यायचा आहे. आपल्याला ही फोडणी आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये ओतायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला वरून फोडणी द्यायची अजिबात गरज पडणार नाही. फोडणी तयार केलेल्या बॅटरमध्ये ओतून घ्यायची, छान मिक्स करायचं आहे. मिक्स करून परत मी याला 1 ते 2 मिनटं साईडला ठेवलं होतं. तोपर्यंत कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवून घेतलं. नंतर स्टीम करण्यासाठी एक प्लेट घेतली होती, त्याला तेल किंवा तूप आवडीनुसार लावून घ्यायचं आहे. नंतर आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये मी ते एक इनोचं पाकिट घेतलेलं होतं, ते इथं टाकून घेणार आहे. मी ते लेमन फ्लेवर घेतलेला होता. मी तर अर्ध्याला थोडंसं कमी एवढं पाऊच टाकलेलं होतं, जास्त पण पाऊच टाकायचं नाही, नाहीतर त्याची खूप टेस्ट बिघडते, म्हणून पाहिजे तेवढंच इथं इनो पण वापरायचं आहे. त्याला एक 2 ते 3 सेकंद छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर एकदम स्मूथ तयार होईल. नंतर आपण तयार केलेलं बॅटर याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि याला स्टीम करायचं आहे 20 ते 25 मिनटं. फक्त वरून स्टीम करण्याच्या आधी एक चुटकीभर इथे लाल तिखट टाकून घ्यायचे, म्हणजे आपला ढोकळा रंगीबिरंगी थोडासा दिसेल आणि त्याला खूप छान अशी टेस्ट पण येईल.
पांढरा ढोकळा चवीला आंबट आणि तिखट असा लागतो. हा ढोकळा आहे ना बेसनच्या ढोकळ्यापेक्षा जास्त सॉफ्ट असतो आणि तर चव तर कमालच लागते. बघा, मी ढोकळा छान प्रकारे तयार करून घेतलेला, तर किती छान असा फुगलेला आहे. मी याला मध्ये मध्ये चेक करून बघितलं आणि पूर्णपणे थंड करून घेतलेला होता. थंड करून झाला की त्याचे काठाने असं मोकळं करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही त्याला दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर पण करू शकतात. नंतर वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि चाकूच्या मदतीने त्याला ढोकळ्याला कापून घ्यायचं आहे आणि वरून त्याला फोडणी द्यायची अजिबातच गरज पडणार नाही, कारण आपण आधीच मध्ये फोडणी दिलेली होती. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त हा थंडगार पूर्ण झाला की कापून घ्यायचा आहे. पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही इथे कापू शकतात. कापताना सुद्धा अजिबातच चिटकत नाही. जर तुम्ही नमकीन किंवा स्नॅक्स खाण्यासाठी शौकीन असणार ना, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. इव्हिनिंग असो किंवा सकाळचा नाश्ता असो, खूप सुंदर अशी ही रेसिपी तयार होते. बघा किती स्पंची तयार झालेला आहे, किती त्याला जाळी आलेली आहे, खायला पण तितका सुंदर आहे. चला तर मग तुम्हीही करून बघा अशा प्रकारची रेसिपी. आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमीचप्रमाणे माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पटकन होणारी ही रेसिपी आहे, करून बघा. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.